आज दिनांक 11 फेब्रुवारी रविवार रोजी ब्रह्मलीन श्री संत अच्युत महाराज यांचा शतकीय जयंती सोहळा म्हैसपूर मोचर्डा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सकाळी 7 वाजता वंदनीय ब्रह्मलीन श्री संत अच्युत महाराज यांच्या मूर्तीचा पंचामृत अभिषेक गुरुमंदिर म्हैसपूर येथे करण्यात आला. त्यानंतर सकाळी 8 वाजतापासून श्री संत अच्युत महाराज पालखी गाव प्रदक्षिणा ताड मृदुंगासह दिंड्यांच्या भक्तिमय हरिनामाचा गजरात करण्यात आली. पालखी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील दिंड्या व गुरुभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पालखी प्रदक्षिणा झाल्यावर गुरु मंदिरात महाआरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन गुरु मंदिर समितीतर्फे करण्यात आलेले होते. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी गुरु मंदिरात श्री संत अच्युत महाराजांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरु श्री संत अच्युत महाराज मंदिर समितीतर्फे आलेल्या दिंड्या, दिंडी प्रमुख व सहकार्य करणाऱ्या भाविक भक्तांचा शाल, श्रीफळ, हार व सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. शतकीय जयंती उत्सव सोहळ्यासाठी समस्त म्हैसपूर, मोचर्डा, चांदई, खिरगाव, नालवाडा, चिपर्डा व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे सहकार्य लाभले. गुरुमंदिर समिती म्हैसपूर मोचर्डातर्फे उत्सव सोहळ्यास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्व गुरुभक्तांचे आभार मानण्यात आले. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.